नमस्कार शेतकरी बंधूंनो, आमची शेती आमची प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण आज आपल्या सीताफळ बागेमध्ये आलेलो आहोत आणि आपल्या सीताफळ बागेमध्ये आज आपण तणनाशक कशा प्रकारे वापरू शकता आणि कोणतं वापरू शकताय तर ते आपण आपण आज या व्हिडिओच्या आधारे जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, आजपर्यंत या बागामध्ये आपण ट्रॅक्टर पाळी, बैलपाळी वगैरे काहीसुद्धा मारलेलं नाही आणि आपण या बागामध्ये जवळपास तीन वेळेस तणनाशकाचा वापर केलेला आहे. तर मजुराची अडचण असल्यामुळे आपण शक्यतो खुरपणी वगैरे बागामध्ये देत नाहीत आणि मध्ये पाळी पण मारलेली नाही. तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे गवत पूर्ण शंभर टक्के जळलेलं आहे. तर त्यासाठी आपण यू पी एलचं स्वीप पॉवर जे आहे ते पण वापरू शकताय किंवा त्यामध्ये दुसऱ्या कंपनीचं अनेक प्रक प्रकारचे तणनाशक उपलब्ध आहेत. तुम्ही एक एकशे पन्नास मिली प्रति वीस लिटर पाण्यामध्ये टाकून फवारणी घेऊ शकता आणि नक्कीच तुमचं गाजर गवत असेल, कुठल्याही प्रकारचं गवत असू द्या, ते नक्कीच पूर्ण नष्ट होईल. तर शेतकरी बांधवाची एक कमेंट आलेली होती की तुम्ही सीताफळ बागेमध्ये कुठलं तणनाशक वापरत आहे, तर नक्कीच आम्ही आपलं सी पॉवर जे आहे यू पी एल कंपनीचं, तुम्ही पाहू शकता गाजर गवत पण कशा प्रकारे एकदम नष्ट झालेलं आहे. कुठल्याही प्रकारचं एक शंभर टक्क्यापर्यंत म्हणलं तरी पण त्या तणनाशकमुळे रिझल्ट मिळतो आहे. तर तुम्ही सुद्धा आपल्या बागामध्ये खूप जर गवत झालं असेल तर नक्कीच तणनाशक मारून घेऊ शकताय. कुठल्याही प्रकारचे फळावरती तर सध्या साईड इफेक्ट नाहीत, पण पर्याय पण नाही. शेतीमध्ये तणनाशक वापरणं धोक्याचं आहे, पण नविलाजाने तणनाशक वापरावं लागत आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ शेअर करायचा आहे. धन्यवाद.